वाळूज येथील लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर विद्यालयात वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली.
वाळूज औद्योगिक वसाहतीपासून जवळच असलेल्या लोकनेते साहेबराव पाटील डोणगावकर विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस एन कुलकर्णी तर प्रमुख पाहुणे म्हणून दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय सांभाळकर, शालेय समितीचे अध्यक्ष शिवाजी पाटील बोडखे, पालक प्रतिनिधी अर्जुन कुऱ्हाडे, पांडुरंग सोनवणे यांची उपस्थिती होती. यावेळी आयोजित कार्यक्रमात शिक्षण आणि संस्कार तसेच प्रजासत्ताक दिन आणि आपली कर्तव्ये या विषयावर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मुलांना तर उपदेशच करीत असतात. उपदेश उपदेशा परिणामी मुलं हट्टी, बंडखोर, जिद्दी बनतात. हा अनुभव आहे. या अनुभवातून तुम्ही वडील माणसांनी शहाणे व्हायला हवे. मुलांना उपदेश करण्याऐवजी गोष्टी सांगाव्या, गोष्टी वाचायला द्याव्या. या गोष्टीतूनच योग्य तो संस्कार मुलांच्या अंगी कोरला जातो आणि मुलांमध्ये आत्मविश्वास, आत्मशक्ती, धाडस, ध्येयवाद निर्माण होते आणि मुले जीवनात यशस्वी होतात.
रेल्वे खात्यात, घरी ज्याच्या ना त्याच्या घरी इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, कम्प्युटर हे हे माणसाने एक माणसाने तयार केलेले आहे. माणसाने हे शिक्षण घेऊनच तयार केलेले आहे ना की माणसाने हे चालता चालता तयार केले, चालता बोलता तयार होत नाही, ते शिक्षण घेऊनच तयार करता येते.
परंतु उत्तम प्रकारे संस्कार दिले म्हणूनच त्यांची कीर्ती आज अजरामर आहे. आज आज पण त्यांचे नाव अजरामर आहे, कारण त्यांना तसे संस्कार होते. यालाच म्हणतात परिपूर्ण ज्ञान. जेव्हा लंकेमध्ये बिभीषणाने आपल्या महालाच्या भिंतीवरती आपल्या महालाच्या भिंतीवरती राम राम अशी अक्षरे लिहिली, तेव्हा पुन्हा राक्षसांनी रावणाकडे तक्रार केली की तुमचा भाऊ तर रामाचे गुणगान गातोय. तेव्हा रावण लगेच बिभीषणाच्या महालात आला आणि भिंतीवरची अक्षरे भिंतीवरची अक्षरे पाहिली. तेव्हा तेव्हा तो आपल्या शिपाईला म्हणाला, याला लगेच सुळावर द्या. तेव्हा बिभीषण म्हणाला, दादा कशाबद्दल, या नावाबद्दल? अरे बघ, प्रत्येक रा आणि म मध्ये चार बोटाचं अंतर आहे. रा म्हणजे रावण आणि म म्हणजे मंदोदरी. रावण आपल्या हिरमुसल्या तोंडाने मागे निघून गेला. म्हणून मी सांगते, संस्कार होते म्हणून त्याने राम लिहिले आणि शिक्षण होते म्हणून त्याने राम या शब्दाची फोड करून दाखवली. संस्कारामुळे त्याला लंकेचे राज्य मिळाले, तर शिक्षणामुळे तेव्हाच त्याचे प्राण वाचले. यालाच म्हणतात परिपूर्ण ज्ञान.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक एस एन कुलकर्णी, सूत्रसंचालन कांचन सोनवणे तर आभार कल्पना सोनवणे यांनी मानले. या कार्यक्रमाला शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.